काल भारत आणि पाकिस्ताननं शस्त्रसंधीची घोषणा केली आणि संपूर्ण देशभरामध्ये एक समाधानाचं वातावरण निर्माण झालं, कारण पाकिस्ताननं सुरू केलेल्या या भ्याड हल्ल्यांना प्रत्युत्तर देताना भारतानं पाकिस्तानच्या जवळपास 11 हवाई तळांना जे लक्ष्य केलं होतं. भारताच्या या कारवाईनंतर फक्त पाकिस्तानातच नव्हे तर अमेरिकेच्या सुद्धा पायाखालची वाळू सरकली. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, कारण भारतानं जर पुढचं पाऊल उचललं असतं तर अणुहल्ल्याची धमकी देणारा पाकिस्तान हा स्वतःच अण्वस्त्राचा शिकार झाला असता. म्हणूनच सुरुवातीला या प्रकरणाशी आमचा काय संबंध अशी भूमिका घेणाऱ्या अमेरिकेला जातीनं लक्ष घालावं लागलं या सगळ्या प्रकरणामध्ये. पंतप्रधान शरीफ यांनी काय केलं, अण्वस्त्र सांभाळणाऱ्या नॅशनल कमांड अथॉरिटीची एक बैठक घेतली. दोन्ही देशांमध्ये अण्वस्त्र युद्ध सुरू होऊ शकतं अशी व्हान्स आणि रुबिओंना भीती होती आणि त्यामुळे पाकनं 400 ड्रोन्सचा हल्ला केला आणि भारतानं याला प्रत्युत्तर दिलं आणि त्यामुळे व्हान्स आणि रुबिओ हे जरा चिंतित आले. रावळपिंडीतल्या नूर खान या एअरबेसवर भारतानं हल्ला केला आणि जवळच पाकचा अण्वस्त्र साठा सुद्धा होता. पाकिस्तानकडे जवळपास 170हून अधिक अण्वस्त्रांचा साठा शिल्लक आहे आणि भारताच्या पुढच्या हल्ल्यानं अण्वस्त्रांचं आता रेडिएशन पाकमध्ये पसरण्याची भीती व्यक्त केली जात होती. त्यामुळे अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांचा पाकचे लष्कर प्रमुख असीम मुनीरला फोन गेला आणि त्यानंतर हा सगळा शस्त्रसंधीचा हा जो काही खटाटोप आहे हा करण्यात आला. त्यामुळे आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या संदर्भातले या विषयाचे तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय प्रश्न आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABP Majha.